गोदरेज ॲग्रोव्हेटच्या दारात मालवाहतूक ट्रकांच्या रांगा. मिरज एमआयडीसी मार्गावर प्रवाशांचा जीव धोक्यात, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गोदरेज ॲग्रोव्हेट कंपनी एमआयडीसीच्या रस्त्यावर दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत सतत मुक्कामी अवस्थेत अवजड ट्रकांची प्रचंड गर्दी होत आहे. या वाहतुकीमुळे या मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांचे हाल होत असून अपघाताची शक्यता सतत निर्माण होत आहे. बऱ्याच वेळेस रस्त्याच्या दोन्ही बाजूंना ट्रकांची लांबच लांब रांग लागलेली दिसते. त्यामुळे शालेय विद्यार्थी, नोकरदार आणि सर्वसामान्य नागरिक यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रहदारी व्यवस्थापनाचा पूर्ण अभाव जाणवत असून स्थानिक प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या बरोबर या ट्रकांशी संबंधित असणाऱ्या लोकांच्याकडून वादविवादाचे वादविवादाचे प्रसंग सतत घडत आहेत. या परिस्थितीमुळे परिसरात भीतीचे आणि अस्वस्थतेचे आणि अस्वच्छतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून वाहतूक व्यवस्थापनासाठी ठोस पावले उचलावीत आणि हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करून नागरिकांना सोय करून द्यावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.